रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी ज्येष्ठ नेते नानासाहेब इंदिसे यांची निवड करण्यात आली आहे. तर प्रदेशाध्यक्षपदी भिवंडी महानगरपालिकेचे माननीय सभागृह नेते विकास निकम यांची फेरनिवड करण्यात आली आहे. रिपाई एकतावादीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक रविवारी ठाण्यात पार पडली. या बैठकीस राहुल मुंड, डॉक्टर भार्गव, भैयासाहेब इंदिसे, जितेंद्र कुमार इंदिसे यांच्यासह देशभरातील प्रतिनिधी उपस्थित होते. रिपाई एकतावादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपत आला असल्याने दिल्लीचे प्रदेशाध्यक्ष दौलतराम यांनी नानासाहेब इंदिसे यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. त्यास सर्वांनीच एकमताने मंजुरी दिली. तर प्रदेशाध्यक्षपदासाठी अहिल्यानगरचे अध्यक्ष गौतम विघे यांनी विकास निकम यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. या प्रस्तावासही राज्यातील कार्यकर्त्यांनी एकमताने मान्यता दिली.
केलेली आहे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
क्या दौलतराम जी, पार्टी ऑफ इंडिया एकतावादी या पक्षाची देशाची कार्यकर्त्यांची आज सभा आहे. या सभेमध्ये माझा कार्यकाळ संपलेला होता, म्हणून मी 11/8 रोजी अर्ज भरला होता निवडणूक म्हणजे अध्यक्षपदासाठी. तर माझा एकट्याचाच अर्ज असल्याकारणानं मला बिनविरोध कार्यकर्त्यांनी घोषित केला आहे, निवडून दिलेला आहे निवडणूक अधिकाऱ्यांना. निवडणूक अधिकारी माझे मनोहर ओगले साहेब आहेत, त्यांच्याकडे मी अर्ज केला होता. आज त्यांनी बिनविरोध माझी घोषणा केलेली आहे. त्याचप्रमाणे आमचे देशाचे उपाध्यक्ष दौलतरामजी दिल्ली हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. पंजाबमधले ते आमचे बांधव उपस्थित आहेत, बेंगलोरमधले हे आहेत, आग्राचे अनेक आग्रामधले हे आहेत, बुरा आपले हे, आपका नाम बोलो ना, महाराष्ट्र के ये लोग आए हैं. ये बनते जी हमारे पुराने अपने कार्यकर्ता थे, नेतागण थे, अभी वो भी वो यहाँ पर आए हैं. आगरा से, अपना इंदौर से मोहन वाकोड़े जी आए हैं, यानी देश से बहुत से लोग आए हैं, इधर नेतागण आए हैं. आज चुनाव हो गया है आगे के लिए. और इसी चुनाव के अंदर ऐसी कि भाई अपना महाराष्ट्र प्रदेश की मुदत 2 महीने ही थी, तो अब ये 2 महीने के लिए वो फिर चुनाव करना, इसीलिए वो उनका उसका भी आज चुनाव का करवा. अब विकास निकम जी का फॉर्म अकेले का आया था, उनका बिनविरोध चुनाव आज महाराष्ट्र प्रदेश के अध्यक्ष करके हो गया. आज मला संपू द्या, माझी कार्यकारिणी पूर्ण बैठक होऊ द्या, त्याच्यानंतर हा निर्णय घेऊ.
नाना, तुम्ही प्रभाग कमी करावा अशी मागणी केली होती, पण चार.
कमी करावा म्हणून भेट घेणार आहोत. त्यांनी निर्णय मान्य सुप्रीम कोर्टाने निर्णय असा दिला आहे की प्रभाग रचनेचा अधिकार हा याला असतो, सरकारला, महाराष्ट्र सरकारला आहे, म्हणून त्याच्यात काही बदल करता येणार नाही. पण आपली मागणी जी आहे की प्रभाग रचनाबद्दल नव्हती की अनुसूचित जातीचे 5 म्हणजे लोकसंख्या वाढलेली आहे 2011च्या नंतर, म्हणजे आज 25 आलेलं आहे. तर लोकसंख्या वाढल्यामुळे प्रभागामध्ये प्रत्येक महानगरपालिका कमीत कमी 5 अनुसूचित जातीचे लोक वाढवावे. तसेच प्रभाग रचना करताना प्रभाग वाढवा, म्हणजे आमचं म्हणणं होतं की प्रभाग वाढवा, लोकसंख्या वाढली म्हणून प्रभाग वाढला, ही मागणी आहे, दुसरी मागणी नव्हती आमची. तर या विषयी आता मला बोलणं उचित होणार नाही, त्यानंतर मी सविस्तर बोलेल या विषयावर. राहुल गांधीजीने घेतलेला निर्णय उचित आहे असं पवार साहेब म्हणतात, मी नाही म्हणत.